पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात सत्तेत असणाऱ्या एनडीए सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिलं बजेट अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी लोकसभेत मांडलं असून सलग सातव्यांदा सीतारामन यांनी बजेट सादर केलं आहे. तर अर्थमंत्री जेव्हा बजेटचं भाषण करत होते तेव्हा सर्वांचं लक्ष लागलं होतं ते इन्कम टॅक्स स्लॅबमधील बदलाकडे, कारण प्रत्येक टॅक्स पेअरला सरकारकडून टॅक्स स्लॅबमध्ये दिलासा मिळावा अशी अपेक्षा असते आणि सरकारने देखील ती अपेक्षा पूर्ण केली असून नवीन कर प्रणालीनुसार इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये दोन महत्त्वाचे बदल सरकारने केलेले आहेत. तर नक्की इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये काय बदल झालेले आहेत, कुणाला किती कर भरावा लागणार आहे, समजून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहत आहात mahatalks. तर केंद्र सरकारने इन्कम टॅक्ससाठी जुनी आणि नवी अशा दोन कर प्रणाल्या लागू केल्या आहेत. यातील नवीन कर प्रणालीत सरकारने दोन महत्त्वाचे बदल केले असून हे दोन्ही बदल अर्थमंत्री सीतारामन यांनी बजेटमध्ये जाहीर केले आहेत. यातील पहिला महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे न्यू टॅक्स रेजिमनुसार सर्वांनाच म्हणजेच वैयक्तिक टॅक्स पेयर, सिनियर सिटीजन आणि सुपर सिनियर सिटीजन म्हणजेच अतिज्येष्ठ या सगळ्यांसाठी आता एकच कर रचना असणार आहे. तर या नव्या कर रचनेत तीन लाखापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त असणार आहे, तर तीन ते सात लाखापर्यंतच्या उत्पन्नावर पाच टक्के टॅक्स लागणार आहे. तर सात ते दहा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर दहा टक्के इन्कम टॅक्स आकारला जाणार आहे. तर दहा ते बारा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर पंधरा टक्के टॅक्स लागेल. त्यानंतर बारा ते पंधरा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर वीस टक्के इन्कम टॅक्स आकारला जाणार आहे आणि पंधरा लाखावरील उत्पन्नावर सरसकट तीस टक्के टॅक्स आकारला जाणार आहे. यात सात लाखापर्यंत उत्पन्न असलेल्यांना Income Tax Act मधील सेक्शन सत्याऐंशी ए नुसार टॅक्स रिबेट मिळेल. तर याआधी फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये Nirmala Sitharaman यांनी जे अंतरिम बजेट जाहीर केले होते त्यात नवीन टॅक्स रेजिममध्ये तीन लाखापर्यंतच्या उत्पन्नावर टॅक्स नव्हता, तर तीन ते सहा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर पाच टक्के इन्कम टॅक्स लावण्यात आला होता, ज्यात सेक्शन सत्याऐंशी अ अंतर्गत टॅक्स रिबेट मिळत होता. तर सहा लाख ते नऊ लाखापर्यंतच्या उत्पन्नावर दहा टक्के इन्कम टॅक्स होता, ज्यात सत्याऐंशी ए अंतर्गत सात लाखापर्यंतच्या उत्पन्नावर टॅक्स रिबेट मिळत होता. तर नऊ ते बारा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर पंधरा टक्के टॅक्स आकारण्यात होत होता, तर बारा ते पंधरा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर वीस टक्के टॅक्स आकारला जात होता आणि पंधरा लाखावरील उत्पन्नावर तीस टक्के दराने टॅक्स आकारण्यात येत होता. तर या महत्त्वाच्या बदलाशिवाय केंद्र सरकारने जो दुसरा महत्त्वाचा बदल केला आहे तो म्हणजे इन्कम टॅक्स मधील स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा वाढवली आहे. ही मर्यादा याआधी पन्नास हजार होती, ती आता पंच्याहत्तर हजार करण्यात आली आहे. तर नव्या कर प्रणालीत हे दोन प्रामुख्याने बदल करण्यात आले आहेत. तर केंद्र सरकारकडून जुन्या कर प्रणालीमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये. तसेच जुनी कर प्रणाली ही फक्त दोन हजार पंचवीस पर्यंत उपलब्ध राहणार आहे व त्यानंतर सर्व करदात्यांना नवीन कर प्रणालीप्रमाणे कर भरावा लागणार आहे. तर ही जुनी कर प्रणाली नक्की काय आहे हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. यामध्ये अडीच लाखापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त असणार आहे, तर अडीच लाख ते पाच लाखापर्यंतच्या उत्पन्नावर पाच टक्के इन्कम टॅक्स लागणार आहे.
तर पाच ते दहा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर वीस टक्के इन्कम टॅक्स आकारला जाणार आहे. तर दहा लाखावरील उत्पन्नावर सरसकट जुन्या कर प्रणालीनुसार तीस टक्के इन्कम टॅक्स आकारला जाणार आहे. तसेच जुन्या कर प्रणालीमध्ये साठ वर्षावरील पण ऐंशी वर्षाखालील ज्येष्ठ नागरिकांचं तीन लाखापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त आहे. तर ऐंशी वर्षावरील अतिज्येष्ठांचं उत्पन्न हे पाच लाखापर्यंतचं करमुक्त असणार आहे. तर अशा प्रकारे केंद्र सरकारने इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये महत्त्वाचे जे दोन बदल केले आहेत त्यामुळे वैयक्तिक टॅक्स पेयर तसेच नोकरदार वर्गाला काहीसा दिलासा सरकारने दिला आहे असं म्हणता येईल. दरम्यान नव्या कर प्रणालीमधील या दोन महत्त्वाच्या बदलाबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्या असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.